Gurukunj Mozari म्हणजेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पवित्र भूमी, जिथून ग्रामगीतासारख्या अमर विचारांचा जन्म झाला आणि देशाला भक्ती, समाजसेवा आणि राष्ट्रीय एकतेचा संदेश मिळाला. आज इथे पार पडला आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा सत्तावन्नवा पुण्यतिथी महोत्सव सोहळा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील हजारो भक्त इथे जमले. सकाळपासूनच परिसरात भजन, कीर्तन, प्रवचन आणि शांततेचं वातावरण अनुभवायला मिळतंय.
भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. आणि
सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे इथे फक्त एका धर्माचे नाही तर सर्व धर्मांचे लोक भक्तिभावाने सहभागी होतात. हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन सगळे एकत्र येत आहेत. प्रत्येकजण आपापल्या श्रद्धेनं प्रार्थना करतो, पण इथे सर्वांचं ध्येय एकच असतं, मानवतेची आणि शांततेची सेवा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची शिकवण होती, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा आणि हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक, तू एक ही है. त्यांचा संदेश आजही तेवढाच जिवंत आहे. भक्ती आणि कर्म या दोन गोष्टींनीच समाजाचं उत्थान होऊ शकतं. मोठ्या थाटामाटात पण साधेपणानं पार पडलेला हा सोहळा प्रत्येक वयोगटातील लोकांसाठी एक आध्यात्मिक पर्वणी असतो. वृद्धांच्या ओठांवर नामस्मरण तर तरुणांच्या चेहऱ्यावर समाजसेवेचं तेज दिसतं. या ठिकाणी येणाऱ्याला मिळते ती केवळ भक्ती नाही तर आत्मिक शांतीची अनुभूती. येथील प्रत्येक कोपऱ्यातून राष्ट्रसंतांचा एकच संदेश उमटतो, देशाची सेवा म्हणजेच खरी भक्ती. त्यांची gramgeeta म्हणजे केवळ धार्मिक ग्रंथ नाही तर प्रत्येक भारतीयाच्या जीवनाचं मार्गदर्शन आहे. त्यांनी सांगितलं होतं, जगात शांतता हवी असेल तर आधी आपल्या मनात शांतता निर्माण करा. आणि ज्या क्षणासाठी लाखो लोक इथे एकत्र येतात तो पवित्र क्षण म्हणजेच मौन श्रद्धांजलीचा. अगदी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपूर्ण परिसरात अशी शांतता पसरते की जणू काही तिथे कोणीच नाही. लाखो लोक उभे राहून डोळे मिटून राष्ट्रसंतांना आपली श्रद्धांजली अर्पण करतात. त्या क्षणी वातावरणात भक्ती भावनांचा आणि शांततेचा संगम अनुभवायला मिळतो. संध्याकाळी आरतीच्या वेळेस संपूर्ण परिसर दिव्यांच्या प्रकाशाने उजळतो आणि भक्तीचा तो नाद मनाला स्पर्श करून जातो. त्या क्षणी प्रत्येकाचं मन म्हणतं, जय गुरुदेव, जय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. Gurukunj Mozari ही फक्त एक जागा नाही तर राष्ट्रसंतांच्या विचारांची भूमी आहे, जी आजही लाखो लोकांना प्रेरणा देते भक्तीतून समाजसेवा आणि समाजसेवेतून राष्ट्रसेवा करण्याची. हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक, तू एकही है. जय गुरुदेव. आणि ज्यांनी ज्यांनी या सोहळ्याचा खरंच आनंद घेतला असेल ना, ते व्यक्ती खरंच खूप भाग्यवान असेल, कारण असा सोहळा स्वर्गीसुद्धा अनुभवायला मिळत नसेल. तर मग वाट काय पाहताय, लवकरात लवकर व्हिडिओ सर्वत्र शेअर करा आणि आपल्या मिस्टर क्रिएटरला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गुरु.